मुंबईतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात नवीन Van rani toy train दाखल झाली. ही नवी toy train गुजरातच्या ahmedabad मधून आणण्यात आली असून या टॉय ट्रेनची चाचणी सुरू आहे. ही toy train लवकरच सेवेत दाखल होईल. ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी या नव्या आणि आकर्षक टॉय ट्रेनची ही खास झलक. याचा आढावा घेतला satyam singh.
मुंबईकरांना एक आनंदाची बातमी, मुंबईचा borivali national park आहे जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात बंद पडलेली toy train पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेसाठी धावणार आहे. आपण आहोत सध्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये. या ठिकाणी आपण पाहिलं तर हीच ती आहे मुंबईची राणी. जी toy train होती ती 2021 मध्ये बंद पडली होती. चक्रीवादळ आलं आणि या वादळाचं नुकसान सर्वात जास्त या शेडवर झाड कोसळून पडलं होतं आणि ट्रेनचं नुकसान झालं होतं. यानंतर 4 वर्षानंतर तब्बल ही ट्रेन पुन्हा या ठिकाणी केंद्रीय मंत्री piyush goyal यांच्या अथक प्रयत्नाने आहे ते या ठिकाणी दाखल झाली आहेत. लवकरच मुंबईकरांच्या सेवेसाठी या ठिकाणी सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्री जे piyush goyal आहेत त्यांनी याच्यासाठी मोठा पाठपुरावा केला, प्रयत्न केला. त्यानंतर देखील त्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी मोठा यश आला आहे. तब्बल 4 वर्षानंतर मुंबईकरांना आहे ते संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये पुन्हा मुंबईची जी राणी म्हणून ओळखली जाणारी जी toy train आहे पुन्हा सेवेसाठी सज्ज होणार आहे, लवकर धावणार आहे. मुंबईकरांना या ट्रेनमधून प्रवास करता येणार आहे. Cameraman Mohan sir, Satyam Singh, ABP Majha, Mumbai.